नाही, काय टेन्शन नाहीये. आपण जी गुन्हेगारांच्या विरोधात मोहीम राबवलेली आहे, शिर्डीमध्ये एक सक्त भूमिका काही ठराविक गुन्हेगार प्रवृत्तीच्या लोकांविरोधात शासनाने घेतली. प्रत्येक भाषणामध्ये जे मी बोलतो, हे गुन्हेगार फक्त रात्रीतच हल्ला करू शकतात. पण मी यांना सांगू इच्छितो की तुम्ही काही जरी केलं तरी तुम्हाला हद्दपार केल्याशिवाय मी थांबणार नाही. भयमुक्त शिर्डी आणि त्याच्यानंतर भयमुक्त AHILYANAGAR. मग लोकप्रतिनिधी जरी भय निर्माण करत असेल त्यालाही भयमुक्त करून टाकू आणि कोणी गुंडगिरी करत असेल त्यालाही भयमुक्त आम्ही करणार त्या ठिकाणी. त्यामुळं या सगळ्या छोट्या गोष्टींमुळे मी लक्षही देत नाही आणि भानगडीतही पडत नाही. आता विषय असा आहे की त्यांनी काय आरोप केले मला माहिती नाही, मी ती माहिती घेतो आणि जे काय असेल उत्तर आम्ही देऊ. काय आम्ही कुठं पळून गेलेलो नाहीये, त्या जिल्ह्यातच आहेत आणि आम्ही जिल्ह्यातच आहोत. मी बोर्ड आत्ता पाहिलाय माननीय मुख्यमंत्री महोदयांचा. आता या संदर्भात पूर्ण माहिती मिळाल्यानंतरच त्याच्यावर बोलणं योग्य राहील. आणि जो काही पवार साहेबांचा गैरसमज झाला असेल आमदार महोदयांचा, तर तो गैरसमज दूर करायला किती वेळ लागणार आहे?
नाही, पण कुठेतरी वारंवार आरोप करणं.
जाऊ द्या, चालत राहते. आता त्यांना काहीतरी तर बोलावं लागेल. असं काय करता तुम्ही? त्यांना त्यांना बोलू द्या जे बोलायचं ते, त्यांचा गैरसमज दूर करून टाकू. याच्या पलीकडे काय बोलणार आता? ठीक आहे. आता काय आहे की शेवटी तो जी आर जो निघाला आहे त्याच्या बाबतीत काही संभ्रम असेल, गैरसमज असतील तर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी तो विषय स्पष्ट केलेला आहे. आणि जेव्हा एवढे मोठे नेते त्यावर भाष्य करत असतील त्यामुळे माझ्यासारखा छोटा माणूस त्याच्यावर बोलणं हे संयुक्तिक नाही. सगळेजण एक आहेत, कुठल्याही समाजावर अन्याय होऊ नये ही भूमिका राज्य शासनाची आणि राज्य शासन ती योग्य रीतीने पार पाडतील. धुसफूस कुठलीच नाही, समज गैरसमज असतात, पण माननीय मुख्यमंत्री महोदय सक्षम आहेत. या सगळ्या विषय लवकरात लवकर आपल्याला थांबलेला पाहायला मिळेल. एजेंडा काहीच नाही, तुम्हाला दिसेल. निकाल लागल्यावर बोलणं योग्य राहतं. अगोदरच मी काय व्हायचो, अगोदर मी स्वभाव काय बदलला आहे, मी अगोदर सगळं बोलायचो. आता निकाल लागल्यानंतर तुम्ही माझी मुलाखत घ्या, तुम्हाला सगळं एकदम योग्य ठिकाणी योग्य माणूस योग्य खुर्चीवर सापडेल, एवढंच माझं म्हणणं आहे. Thank you.